Bharat हा माझा देश आहे, सारे भारतीय माझे बंधू भगिनी आहेत. ही प्रतिज्ञा तब्बल 10 वर्षे शाळेत माझ्याकडून वदवून घेतल्याने मी मानलेल्या भावाशी कसं लग्न करणार ह्या विचाराने मी कदाचित आजतागायत लग्न केलं नसावं. राजीव गांधींनी ह्याच एका कारणामुळे इटलीची बायको केली असं मी लहानपणी ऐकलं होतं. असो. पाण्यात मासा स्वतः पाणी कुठे आणि कधी पितो हे सांगणे कठीण, तसाच सरकारी नोकर पैसे कुठे आणि कसे खातो हे सांगणे कठीणच. एखाद्याला आपली जबाबदारी दुसऱ्यावर सोपवून स्वातंत्र्याची अनुभूती येऊ शकते, तर काहींना आपल्या हातात स्टेअरिंग घेऊनच स्वातंत्र्याचा अनुभव येत असतो. 79 वर्ष स्वातंत्र्य मिळवून भ्रष्टाचार फोफावलेल्या भारतात दहीभात खाऊन आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवा अन हृदयविकाराचा धोकाही कमी करा. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Like, share, subscribe.